नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केली. तर चला आता चहा ठेवायचं काम चाललं आहे, तर तिथे चहा करते. तर चला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर हे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आज दीदीच्या हातचा चहा आहे आणि चहापासूनच ब्लॉगला सुरुवात केली. संध्याकाळी दिवसभराचं काही शूट केलं नाही.
गवत नाही का?
तर बघू शकता छानपैकी गवती चहा बनवला आहे तिने. आणि बाहेर पाऊससुद्धा पडतोय रिमझिम. तर 2-3 दिवसापासून छान असा पाऊस पडतोय सकाळ संध्याकाळ. तर बघू शकता छानपैकी तिने चहा गवती आपल्या कुंडीमध्ये गवती लावलेलं आहे, तर ते खुडून आणून टाकलं.
हम्म. तेच आहे ना.
मस्त असा चहा बनवला आणि गवती चहा छान असा जास्त वेळ उकळला का मस्त असा लागतो.
ते काय ते ठेवलं देवापुढं.
तर बघू शकता. तर मी चहा वगैरे घेतला आणि इथं संध्याकाळचा बेत चालू होता पावभाजीचा. आणि काही भाज्या होत्या तर काही नव्हत्या, तरी पण म्हटलं चला आता काही भाज्या आणायच्या होत्या, तर वाटाणा वगैरे, तर याचं सगळं साहित्य आपण काढून घेतलं आणि मस्त अशी पावभाजी बनवणार आहे. चला थोडीफार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता सगळ्या भाज्या कट करून घेतल्या मी आणि आता कुकरला लावून शिजवूनसुद्धा घेतल्या आणि आता फोडणीला घालून घेते. तर बघू शकता मस्त असा कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आणि चला आता चला तर आपली पावभाजीसुद्धा रेडी झाली. आणि इथं जेवण करायला बसलो संध्याकाळचं. तर संध्याकाळच्या पावभाजीचा बेत केला होता. तर बघू शकता मस्त अशी पावभाजी झालेली आहे. तर बघू शकता सगळ्यांनी छानपैकी पावभाजी ताव मारला आणि मस्त पावभाजी झाली होती. जेणेकरून नेहमीप्रमाणे आम्ही मसाला वापरत होतो, तर त्याच्या वेगळा का दुसरा मसाला आणलेला होता आणि त्यांनी छानपैकी पावभाजी झालेली होती. तर बघू शकता मस्त अशी टेस्टी पावभाजी झाली आणि सगळेजण वेगळ्या पद्धतीची झाली असं म्हणत होते, पण मसाला चेंज केला आम्ही. तर बघू परत पुढच्या व्हिडिओमध्ये तर मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करेन किंवा दाखवन. तर पावभाजीच्या रेसिपी मी आई रेसिपी चॅनलवर भरपूर टाकलेलं आहे. तर तो मसाला मी वेगळा वापरलेला आहे, तर आजच्या भाजीचा मसाला वेगळा आहे आणि खूप छान भाजी झाली. तर या सगळे पावभाजी खायला तर बघू शकता मस्त असा ताव मारला पावभाजीवर सगळ्यांनी. तर चला ह्या पद्धतीचे आपण इथं पावभाजीचं हे केलं आणि दुपारी मी इथं रेसिपीसुद्धा शेअर केली, तीसुद्धा तुमच्याबरोबर थोडीफार मी शेअर करते. तर बघू शकता तर मी बनवले होते आप्पे. तर तिथं कशा पद्धतीने बनवले, की काय काय साहित्य घातलं आणि साध्या सोप्या पद्धतीने कसे केले मी, तर ते जाऊन आई रेसिपी चॅनलवर तुम्ही नक्की बघा. तिथं पूर्णपणे व्हिडिओ डिटेल मी टाकलेला आहे.
चला, आज दिवसभराचं असं नाही म्हणता येईल, संध्याकाळी मी 5:30-6 वाजल्यापासून व्हिडिओला सुरुवात केली होती आणि तिथून पुढं काय काय शूट केलं ते तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आज मी काय रेसिपी बनवली ती सुद्धा तुमच्याबरोबर थोडीफार मी दाखवली. तर आई रेसिपी ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, डिटेल मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे रेसिपीचा, कशा पद्धतीने बनवायची ती. तर तिथं जाऊन नक्की तुम्ही क्लिक करू शकता आणि पूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर आजचा असा छोटासा व्हिडिओ होता. तर चला, आमचे जेवण वगैरे झाले, आज पावभाजीचा बेत होता, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर थोडंफार मी शेअर केलं. जेवण वगैरे झाले आणि बघू शकता आजचा व्हिडिओ असा होता. तर चला, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आजचा व्हिडिओ कसा झाला नक्की बघा शेवटपर्यंत आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.